नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. डीजेचे साहित्य चोरी करणाऱ्या टोळीस धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेलबंद करण्यात यश आले आहे. धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील शिरढाणे गावातून डीजेच्या वाहनातून साहित्याची चोरी झाली होती. या चोरीचा समांतर तपास करत असताना एलसीबीच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आरोपी समाधान ठाकरे, योगेश कोळी, धनराज भील, देविदास पवार यांनी सदर गुन्हा केल्याची कबुली दिली होती. त्यांच्याकडून डीजेच्या साहित्यांसह 2,80,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या आरोपींकडून आणखी 3 गुन्हे उघडकीस आले आहे. अधिक तपास पोलीस करीत आहेत.
फेब्रुवारी महिन्यामध्ये 13 आणि 14 तारखेच्या दरम्यान धुळे तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील शिरडाणे या गावी डीजेच्या मिक्सर आणि इतर इक्विपमेंटची चोरी झाल्याची एक तक्रार दाखल होती. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे प्रशांत चौधरी, हर्षल चौधरी, संतोष हिरे, विनायक खैरनार ही सर्व टीम आरोपीचा शोध घेत होते. त्या दरम्यान त्यांना गोपनीय माहिती मिळाली, संभाजी उर्फ समाधान रुपला ठाकरे, राहणार वडेल रोड धुळे व योगेश उर्फ सोनू पंडित कोळी राहणार नगावबारी यांना संशयास्पदरित्या त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे सखोल तपास केला. त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी डीजेचं मुद्देमाल चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांचे इतर कोण साथीदार आहेत का याबाबत विचारपूस केली असता धनराज सुरसिंग भील व देवीदास आनंदा पवार राहणार मोराणे हे सध्या फरार आहेत, त्यांचा शोध सुरू आहे. असे एकूण 4 आरोपींनी मिळून ही चोरी केलेली आहे. सखोल तपास करत असताना अजून समोर माहिती आली की सोनगीर पोलीस स्टेशन तसेच धुळे तालुका व सोनगीर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून यांनी अशा चोऱ्या केलेल्या आहेत आणि दोन्ही पोलीस स्टेशनला एकूण 3 गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये 2,80,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे. अजूनही त्यांच्याकडे विचारपूस करून अजून काही गुन्हे उघडकीस येतील का याचा तपास सुरू आहे. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.